टवेरा कारने एका झाडाला टक्कर मारल्याने दोन ठार, सहा जण गंभीरपणे जखमी झाले आहेत. उपचारासाठी वाशिम रुग्णालयात नेण्यात आले. ही घटना पुसद मार्गावरील सत्तर माळ घाट येथे घडली. वाहनाच्या झाडावर आढळून भीषण अपघात सकाळी सहा वाजता झाला. खंडाळा पोलीस स्टेशनच्या माहिती मिळताच मदत केंद्राला फोन लावून आपले शिपाई तेथे पाठवण्यात आले होते. दोन मृतकाला अँब्युलन्समध्ये टाकून पोलीस गजानन पोहेकर यांनी उपजिल्हा रुग्णालयात येथे आणले. पुढील तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देविदास पाटील करत आहेत. maharashtra T V twenty four साठी मोहम्मद हनीफ, पुसद.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार, नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ maharashtra शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.